तर छान आता पातळ आपल्याला कारलं चिरून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. जेवढं पातळ आपण चिरू ना तेवढं आपलं कारलं छान शिजतं. हे अशा पद्धतीने पाहू शकता. हो का, हे असं पातळ करून सर्व चिरून घ्यायचे आपल्याला आणि त्यातल्या ह्या बिया काढून घ्यायच्यात ह्या अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने बघा मी सर्व कारलं चांगलं चिरून घेतलेलं आहे, छान चकल्या केल्या त्याच्या. आणि आता मी ह्याच्यावर हे करणार आहे, मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून थोडीशी हळद टाकायची आपल्याला. हे सर्व चोळून घ्यायचे छान. मग ह्याला पाणी सुटन थोडं आपलं आणि नंतर कारलं परत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. ह्या पद्धतीने असं सर्व चोळून घेतले मी आता. तर आपल्याला हे 10 मिनटं असंच ठेवायचे, त्याच्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेऊया हे कारलं. तर कारलं बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आपण कारल्याची भाजी आज बनवणार आहे आणि कोणाला कोणाला आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण गॅस पेटून घेऊया. गॅसवर ही छोटी कढई ठेवून घ्यायची आपल्याला. तर कढई आपली छान तापलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्याच्यामध्ये मी एक मोठी पळी तेल टाकून घेते. थोडंसं तेल टाकते, आपल्याला कारल्याच्या भाजीला जरा तेल लागतं. तर आपलं तेल पण छान तापलं आहे आता. त्याच्यामध्ये आपण जिरी टाकून घ्यायची. जिरी छान तडतडली की कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी लसूण ठेसून घेतला होता, तर लसूण टाकून घ्यायचे आपल्याला. आणि 2 मी मोठे कांदे घेतले होते, ते बारीक करून घेतलेत, ते ह्याच्यात टाकून घ्यायचेत आपल्याला. तर हे छान परतून घ्यायचे.
कांद्यामध्ये आपण मीठ पण टाकून घ्यायचे, म्हणजे कांदा आपला लवकर परतला जातो. छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. कांदा छान आपला परतत आलेला आहे आता. कांद्यामध्ये आपण थोडी हळद टाकून घेऊया. थोडा गरम मसाला घेतलाय मी, तो टाकून घ्यायचा आहे. एक चमचा बेडगी मिरची पावडर आपण टाकून घेतली कलर यायसाठी थोडं. आणि थोडंसं लाल तिखट घेतलंय. तर हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. गॅस थोडा बारीक करूया. पाहू शकता तुम्ही, छान मस्त झाले, छान परतले आपला कांदा. तर आपण आता हे कारल्याच्या फोडी ह्याच्यात टाकून घ्यायच्यात. हे मिक्स करून घेऊया आपण. अशा पद्धतीने जर कारलं तुम्ही केलं तर खूप आवडेल तुम्हाला आणि सगळी घरातली सगळीजण आवडीने खातील. नक्की करून बघा. पाहू शकता तुम्ही, छान परतली आपली भाजी ही कारल्याची. तर आपण आता ह्याला एक 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. वाफेवरती शिजन 5 मिनटात, जास्त टाईम नाही लागत. पातळ चकल्या आहेत आपल्या कारल्याच्या. झटपट होणारी रेसिपी ही, नक्की ट्राय करा तुम्ही. तर आपली भाजी शिजली का आपण बघूया. पाहू शकता कशी झाली, चमचमीत शिजली भाजी आपली.
तर आपण आता ही भाजी काढून घ्यायची आहे. बघा कशी वाटली आपली भाजी कारल्याची, वाटते का नाही छान? आणि कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत बाय.